नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेसिक टू ॲडव्हान्स मॅथ्स या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, गुणाकार आणि भागाकाराची क्रिया जर आपल्याला अचूकरित्या सोडवायची असेल तर त्यासाठी आवश्यक असतात ते पाढे, आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे पाढे पाठ होण्यासाठी त्यांना ट्रिकच्या माध्यमातून जर आपण पाढे शिकवले तर ते विद्यार्थी कायमस्वरूपी ते पाढे लक्षात ठेवू शकतात. यासाठी अत्यंत अवघड वाटणारा 29चा पाढा जर आपण सोप्या ट्रिकने पाहिला आणि जर तो आपल्याला अचूकरित्या सोडवता आला तर विद्यार्थी मित्रांनो आणखी गणितामध्ये तुम्हाला सोडवण्यासाठी हुरूप येईल, आणखी तुम्हाला आवड निर्माण होईल. तर बघूया असाच एक 29चा पाढा, तोही एका सोप्या ट्रिकने. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत कसलाही स्किप न करता पहा, म्हणजे 29चा पाढा तुम्हाला देखील या ठिकाणी तयार करता येईल. तर पाहूया 29चा हा पाढा. आता सुरुवातीला 29च्या पाढ्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एकक स्थानचा अंक तुम्हाला पाहायचा आहे, जो की 9 आहे. आता 9 पासून उतरत्या क्रमाने शून्यापर्यंतचे सर्व अंक लिहून घ्या, म्हणजे 9, त्यानंतर 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 आणि 0 अशा पद्धतीने आपण उतरत्या क्रमाने सर्व अंक 9 ते 0 पर्यंत लिहिले. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण विचार करणार आहोत दशक स्थानच्या अंकाचा. तुम्हाला प्रत्येक दशक स्थानचा अंक जर मिळवायचा असेल तर त्यामध्ये शेवटपर्यंत 3 मिळवत जायचे, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दशक स्थानचे सर्व अंक या ठिकाणी मिळतात आणि 29चा पाढा तयार होतो. पहा, 2 अधिक 3 म्हणजे या ठिकाणी 5 होतात, 5 अधिक 3 8 होतात, 8 अधिक 3 11, 11 अधिक 3 14, 14 अधिक 3 17, 17 अधिक 3 20, 20 अधिक 3 23, 23 अधिक 3 26, 26 अधिक 3 29. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला 29चा पाढा तयार होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 29चा पाढा तयार केला. कसा वाटला हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.